जय गणेश मित्र मंडळ भिसेवस्ती लोणंद इथं आमदार मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते आरती. लोणंद इथं जय गणेश मित्र मंडळ भिसेवस्ती इथं माननीय आमदार मकरंद आबा पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन तसेच पालकमंत्री बुलढाणा यांनी गणेशाची आरती केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंडळात संगीत खुर्ची, लहान मुलांचे डान्स, दांडिया आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. तसेच लहान मुलांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. मंडळाच्या या उपक्रमाचं कौतुक करून माननीय मंत्री मकरंद आबा पाटील यांनी मंडळास शुभेच्छा दिल्या व सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन केले. याप्रसंगी माननीय उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, लोणंद बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, नगरसेवक हनुमंतराव शेळके पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्रीधर सोनवलकर, तसेच मंडळचे अध्यक्ष स्वप्नील शेळके, उपाध्यक्ष शंभू भिसे, खजिनदार संतोष कुलकर्णी, बाळासाहेब भिसे, अतुल ढवळे, सतीश भिसे, बोराटे सर, मोमीन सर, दत्तात्रय कुंभार, प्रमोद लोखंडे, प्रफुल्ल चोरमले, सागर भिसे, साहिल धायगुडे, डॉक्टर सचिन घाडगे, दीपक भोसले, आकाश भुजबळ यांच्यासह गणेश मित्र मंडळचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. लोणंद परिसरातील असंख्य गणेश भक्त, महिला व नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून गणेशोत्सवाचा आनंद घेतला. D S P news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.